मेथीच्या भाजीचा ठेचा. हा ठेचा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता आणि तोंडाला चव पण फार सुंदर येते. हा ठेचा तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. चला तर याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या कुक विथ प्रज्ञा चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीचा ठेचा करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मेथीच्या भाजीचा ठेचा करण्यासाठी मी मी मेथीची भाजी घेतली आहे. भाजी म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त करू शकता. मी कमीच घेतली, म्हणजे म्हणजे क एवढीच माझ्याकडे होती म्हणून तेवढीच मी घेतली. इथे मी हे बघा कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घेतला. इथे मी बघा एक तीळ घेतले. आपले लांबडे तीळ असतात ना, कोणी याला खुरासणे पण बोलतं, ते तीळ घेतले. इथे सुकी मिरची घेतली, लसूण घेतलं, सुका खोबरं घेतलं आणि मीठ. बस एवढंच साहित्य घेतलं आहे. तुम्हाला काय अजून शेंगदाणे वगैरे ॲड करायचे असेल तुम्ही करू शकता, पण मी एवढ्याच साहित्यात मेथीचा ठेचा बनवणार आहे. तुम्ही मेथी यात वाढवू शकता, कारण माझ्याकडे एवढीच शिल्लक होती मेथी, म्हणून मी ती एवढीच मेथी घेतली आहे. हे बघा, इथे मिरच्या भाजून घेते. हे बघा, मिरच्या भाजून घेते. पहिले बिया काढून घ्यायच्या, तर जर हे आलं ना तर करपलं तर त्याचा ठसका लागणार. आणि चांगल्या मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. हे बघा, आता मी ह्या काढून घेते, भाजले आहेत. हे बघा, दहा लसूण भाजून घेते. लसूण आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. मी मूठभर लसूण घेतलाय. इथं तेलाचा वगैरे भाजताना वापर नाही करणार आहे. हे बघा, लसूण भाजून झालेली आहे. आणि ल लसूण काढून घेते. आता हे खोबरं भाजून घेते. हे बघा, खोबरं पण तुमच्या आवडीप्रमाणे घाला.
हे बघा, आता हे काढून घेते. खोबरं जास्त भाजायचं नाही, हलकं हलकं, नाही तर करपट लागणार. ते तीळ घेतलेत आणि गॅस पूर्ण, आता तीळ टाकताना गॅस पूर्ण बारीक करणार, कारण ऑलरेडी हे भाजलेले आहेत तीळ. हे बघा, हे काढून घेतलं. खराब इथे मी मेथी घेतली आहे. ही मेथी चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. मेथी करपवायची नाही हा, मेथी कडू लागणार नाही तर. याचे ते कवळे मेथीचे कवळे देठ असतात ना, ते पण घ्यायचे. हे बघा, हे बघा, मेथी भाजून घेतली आहे, पण अजून त्यातलं पाणी अजून तेल सुकलं नाही आहे. ते चरचर आवाज येतो ना, तो बंद झाला पाहिजे. आता मेथी मी काढून घेते. आता मी हे भाजून घेते, भाजून घेते सगळं. त्याच्यात चांगलं पाणी मुरलं पाहिजे. हे बघा, जर असा तर मी याच्यात नावाला तेल घालणार, जास्त नाही घालायचा, थोडंसं भाजून घ्यायचं. हे देठात ना बारीक करायचे असे, मोठे मोठे ठेवले म्हणजे भाजतात चांगले बारीक करून घेतल्यावर. थोडे भाजले आहेत. आता मी ना मेथी आहे ना, मेथी त्यावर थोडीशी टाकते, म्हणजे तेलावर तेलावरती पण भाजून थोडीशी निघेल. बघा, म्हणजे ऑप्शनल आहे, ते भाजायची असं भाजायची परत नाही तर नाही भाजलं तर चालेल. ते तेल आता मी ते तेल टाकलेलं ना, म्हणून जरा त्या तेलावर जरा परतून घेतली, म्हणजे अजून चांगली त्याला बारीक होताना चांगली बारीक होईल मग. हे बघा हे भाजून झालं आहे. आता मी काढून घेते. बघा आता ना हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि पूर्ण थंड करायचं आणि मग मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला मी बारीक केल्यावर दाखवते डायरेक्ट. हे बघा तुम्ही देताना बारीक करून भाजलात ना तरी हरकत नाही. हे बघा थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये भरून घेते आणि बारीक करते. आणि याच्यात आता मी मीठ चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हे बघा आणि आता हे मी बारीक करून घेते. हे बघा मी काढून वाटून घेतली आहे, आता काढून दाखवते. हे बघा छानपैकी झालेली आहे. बघा तुम्ही ही चटणी महिनाभर पण ठेवू शकता. आता मी ताटात काढून घेतली. हे बघा इथे छानपैकी तयार झाली आहे बघा मेथीचा ठेचा. तुम्ही मेथीच्या ठेच्यामध्ये तुम्ही मेथीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी परत परत सांगते, तुमच्या आवडीप्रमाणे मेथी घ्या. आता माझ्याकडे मेथी कमी होती मग मी तेवढीच घेतली. मग छानपैकी बघा इथे तयार झालं आहे. मी केलेला हा मेथीच्या भाजीचा ठेचा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.